मी शिवनेरी साखर कारखान्याचा सिक्युरिटी अधिकारी कनसे प्रकाश काशीनाथ. शिवनेरी साखर कारखाना शेजारी निकम यांचे जमीन हद्दीवरून न्यायालयाने हुकमनामाद्वारे निकम यांना कारखाना हद्दीत जाऊ नये व रस्ता अडवू नये असे असताना देखील आज गळीप हंगामाची तयारी म्हणून ऊस वाहतूक करण्याकरता रस्त्याची मजबूतीकरण काम चालू असताना कारखाना व कंत्राटदार कामगारांना शिवागाळी करत, वाहनांची तोडफोड करत कारखाना हद्दीत चर खोदून रस्ता अडविला. ही बाब मी व माझे सुरक्षा रक्षक सचिन शेलार निर्देशात आल्यानंतर आम्ही त्यांच्या जवळ जाऊन खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला. हे काम न्यायालयाच्या हुकमानामेद्वारे चालू आहे. याचवेळी निकम व त्यांचे बंधू श्रीकांत निकम यांनी माझे सुरक्षारक्षक सचिन शेलार यांच्या हातावरती कोयत्याने दोन वार केले व तिसरा वार करत असताना, त्यांच्या डोक्यावर तिसरा वार करत असताना त्यांनी स्वतःचा बचाव करता निकम यांच्या हातातून कोयता काढून घेतला व त्याच वेळी त्यांचे बंधू श्रीकांत निकम यांनी त्यांच्या अंगावर भरधाव वेगाने दोन वेळा गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. कारखाना प्रशासन न्यायालयाच्या हुकमानामेद्वारा हे काम करत असताना हुकमनामा मोडणे मोडून निकम यांनी कारखान्याचा रस्ता अडवून सुरक्षारक्षक यांना जीव मारण्याचा प्रयत्न करून उलट कारखान्याची बदनामी करीत आहे. याबाबत पुढील न्यायनिवाडा न्यायालयात होऊन सामान्य जनतेला खरा खरे समजेल. मी सुरक्षा अधिकारी, शिवनेरी साखर कारखाना, सिक्युरिटी अधिकारी कनसे प्रकाश.